Good morning everyone. सगळ्यांना मनापासून हॅपी न्यू इयर. आज एक तारीख आहे, नवीन वर्षाची आणि नव्या सुरुवातीची. आणि ही सुरुवात मी आज ऐरोलीमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामधून करते. त्यानंतर गेटच्या आत गेलो आणि गेटवर एंट्री केली आणि मग आम्ही आतमध्ये गेलो. नंतर आम्ही सगळ्यात आधी वरती गेलो. तिथं नोटीस होती, मोबाईल वगैरे सायलेंटवर ठेवा आणि चप्पल वगैरे बाहेर काढा. आत गेल्यावर आम्ही जवळजवळ टेन मिनिट्स पूर्ण शांततेत ध्यानस्थ बसलो. खूपच छान वाटलं. नवीन दिवस आणि नवीन ऊर्जा. इथे आतमध्ये व्हिडिओज वगैरे अलाउड नव्हते, पण मी तरी पण थोडेसे थोडेसे चोरून म्हटलं तरी चालेल, पण मी व्हिडिओज घेतले आणि जास्त नाही. आणि थोडेसे फोटोज पण क्लिक केलेत. इथं बाबासाहेबांबद्दल खूप सगळी माहिती लिहिलेली होती, ती सगळी वाचली आणि खरंच खूप छान वाटलं. त्यांच्याबद्दल पुन्हा एकदा ऐकायला आणि समजून घ्यायला मिळालं आणि तो क्षण खूप खास वाटला. त्यानंतर लगेच आम्ही बाहेर आलो. बाहेरसुद्धा जागा खूप छान होती, खूप शांत, खूप पॉझिटिव्ह वाटत होतं. इथे आल्यावर असं वाटत होतं की ब फक्त इथं बसा आणि वाचन करत राहा आणि शांततेत वेळ घालवावा. त्यानंतर आम्ही फटकन स्टेशनकडे निघालो. सुदैवाने ट्रेनसुद्धा लगेच आली आणि आम्ही ठाण्याला पोहोचलो. ठाण्यामध्ये खूप गर्दी होती, पण थोडीशी शॉपिंग पण केली आणि शॉपिंग करायला मला खूप आवडतं. मग काय, शॉपिंग केली, थोडीशी लिपस्टिक्स वगैरे, त्याच्यानंतर कपडे घेतले आणि नंतर उसाचा फ्रेश ज्यूस घेतला आणि घराकडे निघालो. पण तेवढंच तेवढ्यातच समजलं की माझ्या घराजवळ म्हणजेच कलवा पारसिक नगर येथे खानदेशी सुपरस्टार्स येणार आहेत, सिंगर वगैरे. म्हणून आम्ही फटाफट ज्यूस घेतला आणि लगेच त्यांचा प्रोग्राम अटेंड करायला निघालो फास्टली. त्यांना बघण्यासाठी मी खूपच एक्सायटेड होते. आम्ही पोहोचलो तेव्हा त्यांचा प्रोग्राम ऑलरेडी चालू होता आणि दूरवरूनच खानदेशी गाण्यांचा आवाज येत होता. तो वाईबच वेगळा होता. खूप छान, खूप छान वाटत होतं खरंच. त्यांची गाणी ऐकताना आमच्या आमच्यापासून राहुलच नाही. आम्ही तिकडे डान्स पण करत होतो आणि त्यांचे व्हिडिओज, फोटोज क्लिक करत होतो. तिकडे त्यांचा कलाकारांचा ग्रुपसुद्धा आला होता आणि त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाडसुद्धा आले आणि त्यांचे दोन शब्द बोलून गेले.
प्रचारकांचा म्हणजे जे उमेदवार आहे त्यांचा मेन.
त्यानंतर सचिन कुमार आणि पुष्पा ठाकूर, वाव, यांचा डॅन्स. त्यानंतर भैया मोरेंचा आवाज, माय गॉड, खरंच सो ब्युटिफुल व्हॉइस.
अशा प्रकारे मी माझा आजचा दिवस मनापासून खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. खरंच खूप भारी वाटलं. वर्षाचा पहिला दिवस खूप सुंदर गेला आणि अशीच पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन पूर्ण वर्ष जावो हीच अपेक्षा आहे. जय खानदेश. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच संपवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड कॉमेंट्स करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया पुढच्या.